ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत एल एच बी कोचेस सुविधायुक्त महालक्ष्मी एक्सप्रेसला पालकमंत्री सुरेश खाडे यांचा हिरवा झेंडा. रेल्वे मंत्री दानवे यांचे मानले आभार. छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई अशी धावणारी कोल्हापूर सांगली मिरजमधील प्रवाशांची जीवनवाहिनी समजली जाणारी महालक्ष्मी एक्सप्रेस ही एल एच बी कोचेस सुविधायुक्त करण्यात आली आहे.
कोल्हापूर पुणे मुंबई प्रवास करणाऱ्या प्रवाशांची महालक्ष्मी एक्सप्रेसला एल एच बी कोचेस सुविधा देण्यात यावी अशी बरीच वर्ष मागणी होती. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. याला यश आलं असून महालक्ष्मी एक्सप्रेस पूर्ण वातानुकूल प्रवासी संख्येत वाढ तसेच वजनाने हलकी असल्याने रेल्वेच्या वेगाच्या क्षमतेतही वाढ झाली आहे. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते या एल एच बी कोचेस महालक्ष्मी एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी प्रशांत खाडे, सुजित खाडे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, भाजप शहर अध्यक्ष विक्रम पाटील, काकासाहेब धामणे, अरुण राजमाने, अप्पर मंडल रेल्वे प्रबंधक बी के सिंग, विकास श्रीवास्तव, आयुष कुंभार, अजय कुंभार, दीपक भाटी, मिरज रेल्वे स्टेशन मास्तर जगदीप तांदळे यांच्यासह प्रवासी संघटना आणि प्रवासी उपस्थित होते. कोल्हापूर, सांगली, मिरज येथील प्रवाशांना दिलासा दिल्याबद्दल पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचे आभार मानले.
वर्षापासून आणि चौऱ्याहत्तर पासून ही महालक्ष्मी चालू होती आणि ती महालक्ष्मी थोडीशी विस्कळीत झाली होती. ते डबे बरोबर नव्हते, लोकांना कम्फर्टेबल वाटत नव्हतं. त्यामध्ये फर्स्ट क्लास एसी होता, त्यामध्ये अर्धा फर्स्ट क्लास एसी, अर्धा टू टायर एसी असा होता. त्यामध्ये जे व्ही आय पी लोक यायचे त्यांनाही अडचण व्हायची. त्यामुळं आम्ही डिमांड केलं, केंद्रात डिमांड केलं, दानवे साहेबांच्याकडे डिमांड केलं आम्ही आणि त्यानंतर हे डिमांडला आज यश आलं. आम्ही वर्षभर कारखाना आम्ही प्रयास करतो की आमची गाडी बदली करा, एवढी व्ही आय पी गाडी आहे आणि व्ही आय पी गाडी असताना ही गाडी दोन तीर्थक्षेत्र समावते. एक तर कोल्हापूरची महालक्ष्मी जाते आणि दुसरं तिरुपती बालाजीलाही जाते. त्यामुळे ही गाडी चांगल्या प्रकारची असावी आणि सगळ्यात महसूल जास्त ह्या गाडीचा आहे, तरी आम्हाला गाडी नवीन द्यावी. हे वरती आपले वैष्णव मंत्री, कॅबिनेट मंत्री आणि दानवे साहेबांनी त्यांनी मान्य केलं आणि ह्या आज गाडी आज आपल्याला मिरजेमध्ये आलेली आपल्याला दिसते. निश्चितच ह्या गाडीमुळं निश्चितच पॅसेंजर कॅपॅसिटी जी चांगली आहे, वाढलेली आहे, गाडीची कंडिशन चांगली असणार आहे. त्यामुळे जुन्या गाडीपेक्षा ह्या गाडीमध्ये बऱ्याच गोष्टी त्या सुविधा त्यात उपलब्ध केलेल्या आहेत. त्यामुळे ही गाडी आज इथं चालू होते. त्याबद्दल मी मोदी साहेबांचं, कॅबिनेट मंत्री असतील, राज्यमंत्री असतील, दानवे साहेब असतील, काका असतील आणि आम्ही ज्यांनी ज्यांनी प्रयास केला ह्या गाडीसाठी त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. सगळ्या अधिकाऱ्यांचा मी आभार मानतो की हा जो योग आमच्या नशिबी आपण असल्याने आणून दिला, त्याबद्दल सर्व अधिकाऱ्यांचंही आभार मानतो. आपण सगळे पत्रकार इथं आला त्याबद्दल पत्रकारांचा मी आभार मानतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.